नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भाजपा नेते माननीय डॉक्टर आरडी साहेब, माननीय सुरेश शिंदे सरकार, माननीय विक्रमदादांचे चिरंजीव माननीय नामन काका, माननीय मोरे साहेब, सुभाष गोपी साहेब, शहरातील सर्व मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असणारे बसवप्रेमी, मी सर्वप्रथम महात्मा बसवेश्वरांच्या चरणी नतमस्तक होतो. श्री सिद्धेश्वर अप्पाजी स्वामीजी यांना सादर विनम्र प्रणाम करतो. आज जत शहरामध्ये आणि परिसरामध्ये खूप आनंदाचं, महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याला परवानगी मिळावी आणि त्यांच्या अथक प्रयत्नातून मागच्या 8-10 दिवसापूर्वी या सर्व प्रक्रिया पूर्ण होऊन अश्वारूढ पुतळा वळसंग रोड, मुचंडी रोडच्या त्या कोपऱ्यावरती बसवण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं परवानगी दिलेली आहे. मी महाराष्ट्र सरकारचं मनापासून आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. माननीय तहसीलदार जत, माननीय मुख्याधिकारी नगर परिषद जत, माननीय प्रांत साहेब, माननीय PI साहेब आणि जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय काकडे साहेब यांचंही मनापासून मी आभार व्यक्त करतो. आणि आता पुतळ्याचं काम अत्यंत जोरदार सुरू आहे आणि आता डॉक्टर साहेबांनी जाहीर केलंय, अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावरती जत शहरामध्ये अश्वारूढ पुतळा बसवून तो आपल्या सर्वांच्या दर्शनासाठी लोकार्पण केलं जाईल अशी घोषणा केलेली आहे. तर त्यासाठी सर्व जे काही लागेल ते आम्ही सर्वजण ताकदीनं या पुतळा निर्मितीच्या साठी आम्ही सर्वजण पाठीमागे ठामपणे उभं राहू, हा शब्द मी आपल्या सर्वांच्या वतीनं पुतळा समितीला देतो आणि शहरातील सर्व मंडळींना देतो. खरं तर महापुरुषांचे पुतळे हे आपण शहरामध्ये बसवतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा शहरामध्ये आहे. महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याला आता परवानगी मिळालेली आहे. ते काम आता अत्यंत जलद गतीनं सुरू आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा पूर्णाकृती पुतळा आपल्या शहरामध्ये आहे.
आणि अन्य काही विषय लोकांचे आहेत, अन्य काही मागण्या आहेत, त्याही मागण्या पूर्ण करणं हे लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी आहे. आनंदाची एक गोष्ट आपल्याला सांगायची आहे, मंगळवेढामध्ये महात्मा बसवेश्वरांचं स्मारक व्हावं अशी गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी आहे. आणि मागच्या अधिवेशनामध्ये मी स्वतः आणि शिवानंद हैबतपुरे महाराज यांना घेऊन माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलो आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ सूचना दिल्या. ग्रामविकास खात्याचे मंत्री महोदय जयाभाऊ गोरे, माननीय विजय मालक देशमुख, माननीय सचिन कल्याण शेट्टी साहेब आणि माननीय समाधानदादा अवताडे यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली आणि कृष्ण तलाव म्हणून मंगळवेढा शहरामध्ये आहे, या तलावाच्या बाजूची 18 एकर जागा ही महात्मा बसवेश्वराच्या स्मारकाला देण्याचा निर्णय हा त्या बैठकीमध्ये झाला. माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांनी या सर्व पूर्तता पूर्ण करून मागच्या 15 दिवसामध्ये एक समिती पण स्थापन केलेली आहे, तुमच्यापर्यंत आला असेल. आणि मला वाटतं येत्या काही काळामध्ये पूर्ण त्याचा आराखडा तयार करून एक भव्य दिव्य देखणं स्मारक महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक हे मंगळवेढ्याला येतात, तर तिथं माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये एक चांगलं स्मारक हे उभा राहत आहे आणि त्याच्यासाठीचा पाठपुरावा मी स्वतः करतोय. डॉक्टर आरडी साहेब स्वतः त्यामध्ये लक्ष घालतायत आणि महाराष्ट्रातले सगळे आपले जे नेते मंडळी आहेत ते या सगळ्या विषयामध्ये लक्ष घालतायत. तर ते स्मारक होण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळेजण जोरदार प्रयत्न करू आणि ते स्मारक करून घेऊ. शहरामध्ये हे जे स्मारक होतंय त्या स्मारकासाठी सरकारच्या वतीनं आणखी काय लागलं तर नक्की आम्ही मदत मिळवून देऊ आणि ते होणं अत्यंत गरजेचं आहे. आता दोन्ही महाराजजी व्यासपीठावरती आहेत आणि ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तर मी डॉक्टर साहेबांचं आणि सगळ्या टीमचं खरंच जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करा, कारण एवढी ही सोपी प्रक्रिया नाही, अत्यंत किचकट प्रक्रिया आहे. तिथं तो प्लॉटच आहे की नाही अशी परिस्थिती होती आणि सगळी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी अत्यंत मेहनत या टीमने घेतलेली आहे. मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि आम्हाला बोलावलं, आमचा मान सन्मान केला त्याबद्दल धन्यवाद.